लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खंडाळा पोलिसांनी पकडला लाखो प्रतिबंधित सुगंधी गुटखा. बोलेरो वाहनासहित 10,85,000चा मुद्देमाल जप्त. राज्यात गुटखाबंदी असताना सर्रासपणे गुटखा तस्करी होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. खंडाळा पोलीस अंतर्गत येणाऱ्या हिवळणी फाटा येथे सुगंधित गुटखा असलेले बोलेरो वाहन असा एकूण 10,85,000चा मुद्देमाल जप्त करून खंडाळा पोलिसांनी कारवाई केली. खंडाळा हद्दीतून मोठ्या प्रमाणात अनधिकृत प्रतिबंधित सुगंधी गुटखा वाहनातून नेत असल्याची माहिती मिळाल्याने खंडाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील यांनी विशेष पथकाची स्थापना करून सदर पथकाने MH 29 R 2710 Bolero वाहन व प्रतिबंधित सुगंधी गुटखा 30 थैल्या व बोलेरो वाहन असा एकूण 10,85,250 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर वाहनाचे माल वाहून नेणारा चालक अमजद खान अजब खान, वय 32 वर्ष, राहणार प्रभातनगर, पुसद यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडाळाचे देवीदास आत्माराम पाटील हे करीत आहेत. सदरची कार्यवाही यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास आत्माराम पाटील, पोलीस हवालदार मधुकर पवार, पोलीस हवालदार सुरेश राठोड, अखिल बव्हान, नायब पोलीस कॉन्स्टेबल सचिन मलाये, पोलीस शिपाई सुनील हगवणे यांनी केली.
काल दिनांक 9/2/2024 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची बोलेरो वाहन हे त्यामध्ये अवैध गुटखाजन्य पदार्थ असल्याची बातमी मिळाल्याने पोलीस हवालदार मधुकर पवार तसेच आमची पोलीस टीम तेथे जाऊन त्याचा पाठलाग केला असता आडगाव फाट्याजवळ सदरच्या वाहन चालकाने वाहन सोडून पळून गेला. सदरबाबत अन्न सुरक्षा अधिकारी माननीय अमित कुमार उपलब्ध सर यांना रिपोर्टाद्वारे कळवून आज रोजी वाहन चालक व त्यासोबतचे आरोपी वाहन मालक व पुरवठादार यांच्याविरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन येथे मिळून आलेला एकूण 2,85,250 रुपयाच्या मुद्देमाल, गुटखाजन्य मुद्देमाल तसेच 8 लाख रुपयाचं बोलेरो वाहन अशांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जो कार चालक आहे त्याचं नाव आहे अहमद खान, अमजद खान, अजब खान. बोलेरो मालक आहे इम्तियाज खान, अजब खान, दोन्ही राहणार पुसद. तसेच पुरवठादार शम्मू सेठ उर्फ शमीउल्ला शेठ, आदिलाबाद, तेलंगणा यांच्याविरुद्ध प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई PSI Kayande साहेब यांच्याकडे तपास सोपवण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बनसोड साहेब, ॲडिशनल SP माननीय जगताप साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. ठीक आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.